अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावणार आहेत. एकूणच 45 दिवसांचा हा प्रचार झालेला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके आपल्या सोबत आहेत. 45 दिवस प्रचार केलेला आहे. कसा प्रचार झाला, कसं एकंदरीत आपण बघतो?
या 45 दिवसाच्या कालखंडामध्ये बहुतांशी गावात जाऊन बहुतांशी लोकांचे प्रश्न जाणून घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
किती विश्वास वाटतो आपल्या विजयासंदर्भामध्ये? आपण 45 दिवस प्रचार करतो.
मी अनेक निवडणुका पाहिल्या. त्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस आपण उमेदवार म्हणून जनतेत जात असतो त्यावेळेस जनतेची अपेक्षा असते की उमेदवार आमच्याकडे आला पाहिजे. त्याचबरोबरीने जनतेमध्ये निवडणूक म्हणलं का जरा उदासीनता वाटते. पण ह्या निवडणुकीमध्ये मला हे जाणवलं की प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर लोकांनी उत्स्फूर्तपणे उमेदवाराचं स्वागत केलं. लोकांचा सर्वसामान्य जनतेचा त्यामध्ये सहभाग पाहायला मिळाला. म्हणजे एकंदरीत असं चित्र वाटतं की धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी निवडणूक पाहायला मिळाली.
आपण धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा प्रचार केलेला आहे. समोरच्या उमेदवाराने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्याचं हे केलं, विकासाच्या मुद्द्यावर बोला असं म्हटलं, कसं बघताय एकंदरीत?
त्यांनी विशेष करून मोदीच्या नावावर मतं मागण्यापेक्षा त्यांनी स्वतःच्या कामाच्या जोरावर मतं मागणं अपेक्षित होतं. तसं काही झालं नाही, याचा अर्थ त्यांना <clears throat> अपयश हे दिसून आलेलं आहे. ज्यावेळेस माणूस दुसऱ्याचा आधार घेत असतो त्यावेळेस आपल्याकडं काही राहिलेलं नसतं.
समोरच्या उमेदवाराकडून आपल्यावरती आरोप झाले, हुकुमशाही, कुठेतरी दडपशाही किंवा गुंडशाही असे आरोप झाले की एकंदरीत जर ह्या प्रचाराचा विचार केला तर कुठेतरी खालच्या स्तरावरती प्रचार गेला असं वाटतं.
वास्तविक पाहता कुठल्या पण राजकीय उमेदवाराने व्यक्तिगत विकास, व्यक्तिगत बोलण्यापेक्षा विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक घेणं अपेक्षित असतं. पण ज्यावेळेस आपल्याकडं काही राहिलंच नसतं त्यावेळेस माणूस व्यक्तिगत टीका टिप्पणी करतो, तर ते कुठल्या उमेदवाराला अपेक्षित नसतं. याचा अर्थ जो माणूस खालच्या थरावर जातो त्यावेळेस त्याच्या पायाखालची वाळू सरकलेली असते.
काल दादांची सभा पारनेरमध्ये झाली. दादांनी जोरदार आपल्यावरती टीका केली, कसं बघता? कारण अगदी त्यांनी म्हटलं की माझ्या नादी लागू नको, नाही तर मग मी महाराष्ट्रात जे जे माझ्या नादी लागले त्यांनी पुरता त्यांचा बंदोबस्त मी केला. कसं बघतात?
त्या दादांना विचारणार आहे मी आता फोन करून. आता उद्या 2 दिवस निवडणूक होते, पाहू. शेवट कुठला नेता एखाद्या तालुक्यात आल्यानंतर खालून तुम्ही पाहिलं असेल, खालून चिठ्ठ्या दिल्या त्या. आधी दादांचं बोलणं पहा तुम्ही, नंतर खालून काही लोकांनी चिठ्ठ्या दिल्यानंतर काही त्यांना बोलावं लागलं. शेवट आपण जे एखाद्या उमेदवाराच्या प्रचारार्थ जात असतो त्यावेळेस त्याच्या पॉझिटिव्हली त्याच्या बाबतीत बोलणं अपेक्षित असतं.
हे होते महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके. कॅमेरा पर्सन प्रसाद शिंदेसह सुनील भुंगळ, ABP Majha, Ahmednagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.